श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप गोड गोड शुभेच्छा माझ्याकडून आणि तुमचं पुढील जीवन हे वाटचाल जी आहे ती चांगली स्वामी कृपेने चांगली जावो असंच सांगेल. तुमच्या सेवा ह्या फलित जावो सगळ्यांच्या, ज्या काही आपण सेवा केल्या या नवरात्रीमध्ये. तर बघा, आज आहे Dasara, विजयादशमी Dasara जो असतो तो आपण साजरी करत असतो आणि हा Dasara जो असतो तो आश्विन महिन्याच्या दशमी या तिथीला येत असतो. आणि त्या दिवशी बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती, अधर्मावर धर्माचा विजय झाला होता, रामचंद्रांनी रावणाचा वध केला होता. त्याचमुळे तुम्हाला सांगेल, या दिवशी महिषासूर मर्दिनी यांनी सुद्धा, आपल्या सगळ्यांनाच या सगळ्या कथा माहिती आहेत, तर त्यांनी सुद्धा दुर्गा मातांना वध केला होता, महिषासुराचा वध केलेला होता. आणि आपल्याला बरेचसे प्रश्न जे आहेत या नवरात्रीविषयी जे सेवा राहून गेले आहेत बऱ्याच महिलांच्या माझ्या, तर ताई संकल्पयुक्त सेवा होत्या, durga saptashati पाठ होते ते राहून गेलेत बाकीचे, किंवा हवन जो आहे तो राहून गेला, कुमारिका जेवण जे बनवायचं मला द्यायचं होतं ते राहून गेलं, सुतक आला, विटाळ आला, बऱ्याचशा गोष्टी झाल्या आणि राहून गेलं, तर मग मी आता काय करू? तर मी मागे पण एक व्हिडिओ बनवला, त्यामध्ये सांगितलं होतं की durga saptashati पाठ राहून गेले तर तुम्ही कडू, करू शकता, ठीक आहे. तर अशा पद्धतीने करू शकतात. पण तुमचे काही पाठ झालेले आहेत आणि काही राहून गेलेले आहेत, किंवा तुमचा हवन जो असतो तो अष्टमीला करायचा होता किंवा नवमीला तुम्हाला करायचा होता आणि तो देखील राहून गेलेला आहे, तर आता मी काय करू? तर तुम्हाला सांगेल बघा, आपली जी पौर्णिमा येत असते, आता पुढची जी पौर्णिमा येणार आहे ती आहे कोजागिरी पौर्णिमा येणार आहे. पौर्णिमा ही येत आहे सात ऑक्टोबर या दिवशी, सात ऑक्टोबर वार आहे मंगळवार दोन हजार पंचवीस. तर या दिवशी पौर्णिमा येत आहे आणि पौर्णिमा जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला पूजा करायची आहे. तसेच तुम्हाला सांगेल, बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की ताई देवपूजा देखील या पाच दिवसांमध्ये करायची की नाही करायची. आता जसं आपलं नवरात्री झाला, Dasara झाला, तर बऱ्याच लोक काय करतात की हे पाच दिवस सुद्धा देवपूजा करत नाही, तर हे असं क-, अशी पद्धत ठेवायची का? तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, तुमची जर काही जी पूजा राहिलेली आहे नवरात्रीमध्ये करायची राहून गेली, durga saptashati पाठ सुद्धा राहून गेलेले आहेत, संकल्प एक तर चौदा तुम्हाला करायचे होते त्यामधले राहून गेले, आता Dasara झाला मग आता मला करता येणार नाही किंवा काय करू, बरेचसे लोकांचं मन हे, हे होत असतं. पण सांगू का, आता जी देवी होती आपली निद्रा अवस्थेत होती, घोर निद्रा जी होती ती होती, आणि हे पाच दिवस असतात, या पाच दिवसांमध्ये सुद्धा देवी आई निद्रा अवस्थेत असतात. तर पौर्णिमेच्या दिवशी मंदिरांमध्ये जे काही मंदिर आहे, तुळजाभवानीचं मंदिर असू द्या तिथे सुद्धा, तर मंदिरांमध्ये हे नियम लागू होत असतात आणि आई भगवतीची पूजा किंवा निद्रा अवस्थेतून जागृत अवस्थेमध्ये आणण्याचं काम हे पौर्णिमेला होत असतं. तर मात्र आपण आपल्या घरामध्ये या सेवा चालू ठेवू शकतात, पण देवी भगवतीची सुद्धा आपण दररोज आंघोळ करू शकतो. तुम्हाला अभिषेक वाटत असेल की करायचा आहे तर दररोज तुम्ही अभिषेक करू शकता. ज्या पद्धतीने आपण नऊ दिवस घटी बसवतो तेव्हा आपण स्नान करत नाही, आंघोळ करत नाही, पण त्या पद्धतीने न ठेवता दररोज तुम्हाला हे पाच दिवस जे पुढचे आहेत ते पूजा करायची आहे. ही चूक करू नका की मला देवपूजा करायची नाही. हे जे नियम असतात हे मंदिरात लागू होतात, ना की आपल्या घरांमध्ये. ठीक आहे, घरांमध्ये हे नियम लागू होत नाही. त्यामुळे तुमचे durga saptashati पाठ जर तुमचे राहिलेले असतील ते तुम्ही करू शकता या पाच दिवसांमध्ये. पौर्णिमेच्या अगोदर करायचा प्रयत्न करा आणि पौर्णिमेला तुम्ही समाप्ती जी असते durga saptashati या पाठाची ही करू शकतात. आता चौदा पाठ जर तुम्ही केलेले आहेत तर त्याची समाप्ती कशी असते तर तुम्हाला सांगेल, पाठात्मक नवचंडी म्हटलं जातं, हे लक्षात घ्या. आता त्याचा काही उद्यापन खूप मोठं आहे का तर नाही. पाठात्मक नवचंडी तो जो व्हिडिओ झालेला आहे durga saptashati पाठ कसा करावा त्यामध्ये उद्यापनाचं सुद्धा दिलेलं आहे आणि सगळ्या काही गोष्टी आहेत. तर याचं उद्यापन जे असतं ते फक्त तुम्हाला कुमारिका, नऊ कुमारिका आपल्याला जेवू घालायचे आहेत किंवा त्यांना थोडं खायला आपल्या घरात द्यायचंय, त्यांच्या ओट्या आपण जे होईल ते सामान त्यांना द्यायचंय, हा त्याचा उद्यापन विधी असतो, बाकी काही नसतं, हे लक्षात घ्या. खूप मोठं आहे, तुमच्या परीने तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही करू शकतात. सुवासिनी जेवू घालू शकतात, मुलींना अजून काही करायचं असेल ते करू शकतात, बाकीच्या गोष्टी. पण एवढंच सांगेल की ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, हे तुम्ही पौर्णिमेला उद्यापन करू शकतात. ठीक आहे. आता बाकीचं राहिलं की होम हवन राहून गेलेले आहेत किंवा बाकीच्या काही सेवा तुम्ही चालू केलेल्या होत्या, कुंकुमार्चनची तुम्ही संकल्पयुक्त सेवा केलेली असेल की मला नवरात्रीमध्येच पूर्ण करायची आहे आणि काही कारणास्तव, आता एका ताईंचा प्रश्न होता की ताई मी आजारी होती, या कारणास्तव ना सुतक आहे ना विटाळ आहे ना काहीच प्रॉब्लेम नाही, पण मला बरं वाटत नाहीये, मी आजारी पडले, तर माझे जे पाठांचा संकल्प मी केला होता चौदा चौदा पाठांचा, तो संकल्प करून माझे पाठ मात्र राहून गेले. तर बघा, करणं आणि करविणारे हे सगळे माता माता ज्या असतात आपल्या दुर्गा माता त्या असतात, भगवती असते. आपण कुणी नसतो, त्यांना केव्हा पूर्णत्वाला न्यायचं आहे आपला शंभर टक्के आपण देत असतो, पण काही कारणास्तव राहून जातो, ते सगळं ते करत असतात. आपले जे हवन जो असतो अष्टमीला करायचा होता, हवन राहून गेला, काही कारणास्तव राहून गेला, नवमीला करायचा आहे पण नवमीला सुद्धा राहून गेला, तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी हवन करू शकतात, काही हरकत नाही. त्या दिवशी तुम्ही आई भगवतीचा मात्र अभिषेक आपल्याला दररोज म्हणजे करायचा आहे. अभिषेक नाही तर स्नान जे बोलतो ते सुद्धा तुम्हाला देवपूजा करायची आहे. जी नित्यपूजा आहे ती आपल्याला आपल्या घरात करायचीच आहे आणि पौर्णिमेला फक्त आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. कुमारिका तुमच्या खाऊ घालायच्या राहून गेलेल्या आहेत. तुमचं म्हणजे असं नाही की तुम्ही durga saptashati पाठ केले म्हणूनच कुमारिका खाऊ घालायचं किंवा त्यांच्या ओट्या भरायच्या, तर तुम्ही नॉर्मल सुद्धा आपल्या घरामध्ये कुमारिका भोजन सांगू शकतात. तसा काही नियम नाही की जो durga saptashati पाठ करतो त्यानेच कुमारिका खाऊ घालाव्या, असा काही नियम नाहीये. तुमच्या जर राहून गेलेला असेल कुमारिका कन्यापूजन तर तुम्ही पौर्णिमेला करू शकतात. आई भगवतीची ओटी तुमच्याकडून भरली गेली नसेल, आता नवरात्रीमध्ये जमलंच नाही, काही कारणास्तव ओटी भरायचं राहून गेलं, तर तुम्हाला सांगेल पौर्णिमा जी येते आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ओटी सुद्धा भरू शकतात. म्हणून हा जो कालावधी असतो हा कालावधी खूप महत्त्वाचा असतो आणि या कालावधीमध्ये तुम्हाला या गोष्टी करायला संधी मिळत असते.
तर नवरात्रीच्या आधी सात दिवस देवी आई भगवती निद्रा अवस्थेत असतात. त्यानंतर नवरात्र येते नऊ दिवसाची आणि पाच दिवस हे पुढचे. हा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये तुम्ही नक्कीच या सेवा करू शकतात. म्हणून तुम्हाला सांगेल ह्या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही ज्या सेवा राहिलेल्या आहेत, कुंकुमार्चन असू द्या, संकल्प एक, तर तुमच्या सेवा ज्या काही राहिलेल्या आहेत त्या पूर्णत्वाला न्याय नेण्यासाठी हे पाच दिवस तुम्हाला असतात. त्यामुळे या पाच दिवसांमध्ये तुम्ही या सेवा ज्या असतात त्या पूर्णत्वाला नेऊ शकतात. आणि असं कुठेही लिहिलेलं नाही की तुम्ही देवपूजा करू नका किंवा काही क-, घरामध्ये पाच दिवस स्नान करायची नाही देवांची, असा काही नियम नाही. आपण बघा दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन करतो, देवीचं जे घट वगैरे असतो ते विसर्जन करत असतो आणि त्यानंतर आपण देवपूजा करत असतो. महानैवेद्य जो आपल्या घरामध्ये जेवण बनवतो तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो आणि त्यानंतर दररोज आपण पाच दिवस देखील ही पूजा जी असते कंटिन्यू आपल्या घरामध्ये जशी पूजा आपण करतो तशा पद्धतीने करायची. जे नियम असतात ते मंदिरांमध्ये लागू होत असतात, आपल्या घरांमध्ये नाही, हे लक्षात घ्या सर्वप्रथम. बाकी ज्या गोष्टी असतात ज्या मंदिरांमध्ये असतात त्या आपण फॉलो करू शकतो, जसे की घंटानाद करायची नाही. मंदिरांमध्ये घंटा बांधल्या जातात, नऊ दिवस घंटा वाजवत नाही, तशा पद्धतीने आपण आपल्या घरात पण वाजवत नाही, कारण आई भगवती ह्या निद्रा अवस्थेत असतात आणि जेव्हा त्या निद्रा अवस्थेतून आपण जेव्हा कुलाचार करतो तेव्हा घंटानाद करतो किंवा शंखनाद करत असतो. तर त्या पद्धतीने आपण या पाच दिवसांना आपल्याला हे नियम लागू होत नाही, हे फक्त मंदिरांमध्ये होतात. त्यामुळे या गोष्टीचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. फक्त आपली सेवा ही पूर्णत्वाला न्यायची आहे. होम हवन जे काही राहिलेलं आहे, तुमच्याकडून ज्या सेवा राहिलेल्या आहेत त्या तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी अवश्य पूर्ण करू शकतात. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सांगेल आवश्यक अशी म्हणजे सुंदर अशी सेवा आहे. जर तुमचे durga saptashati पाठ चालू असतील तर नक्कीच त्या दिवशी सुद्धा तुम्ही पाठ केला तर ती आई भगवतीच्या चरणी ही सेवा अर्पण होत असते. त्यामुळे त्या दिवशी सुद्धा तुम्ही पाठ करू शकता पौर्णिमेच्या दिवशी. तुमच्याकडून जर नवरात्रीमध्ये सुद्धा एकही पाठ झाला नाही किंवा तुम्हाला वेळच साध्य झाला नाही तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा एक पाठ केलं तरी सुद्धा आई भगवतीच्या चरणी तो अर्पण होणार आहे. म्हणून आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. या पाच या पद्धतीने तुम्ही पूजा जी असते किंवा आपली थोडीफार जे काही घरात पूजा अर्चा आहे ती करू शकतात. आणि नक्कीच तुम्हाला समजली असेल सेवा अशी अपेक्षा करते आणि तीच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.